आमसभेमध्ये जलजीवन मिशन योजनेच्या अधिकाऱ्यांची पोलखोल, केंद्रीय मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर, आमदार सिद्धार्थ खरातही संतापले. मेहकर येथील शेतकरी भवन इथं तालुक्यातील वार्षिक आमसभा सरपंच मेळावा घेण्यात आला होता. या दरम्यान जलजीवन मिशन पाणीपुरवठा संदर्भात केंद्रीय मंत्री prataprav jadhav, आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह अधिकारी पदाधिकाऱ्यांचा आमसभेमध्ये यावेळी तालुक्यातील प्रलंबित कामांबाबत अधिकाऱ्यांना जाब मागितला असता अधिकाऱ्यांकडून कोणतंही उत्तर देता आलं नाही. किंबहुना इस्टिमेट कसे बनवतात हेही चक्क सांगता न आल्यानं अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीची पोलखोल झाली आहे. नेमकं काय घडलं पुढे बघूया.
अरे एस्टिमेट तुम्हाला टेबल एस्टिमेट सांगितले होते. एस्टिमेट कसं करतात ते सांगा. अहो मला तुम्ही म्हणता आता सिमेंट रोड पदात आले म्हणून रिवाईज केले, एस्टिमेट कसं करतात ते सांगा. टेबलवर बसून करतात का प्रत्यक्ष जाऊन जागेवर स्पॉट निरीक्षण करून एस्टिमेट करतात ते सांगा. मग तेव्हा सिमेंट रोड नव्हते. अहो किती सिमेंट रोड झाले त्याच्यानंतर? नाही, तुम्ही लोक सांगता टेबल एस्टिमेट करून पाठवता तुम्ही लोक त्याच्या ह्याच्या त्याला मग हे रिवाईजच्या बोंबा पडतात.
साहेब भाऊ, हे एस्टिमेट अधिकाऱ्यांनी केलेच नाही. एस्टिमेट कोणी केले? करून यांना दिले, यांनी त्यावर
माझं म्हणणं काय आहे की यांनी यांचं ज्यावेळेस जो माणूस त्याच्यावर आता हँडरायटिंग तपासल्या जाणार आहे का कोणाचा एस्टिमेट?
ते सगळं केलं
नाही नाही नाही, आता जर चौकशी करायची म्हटली तर ते एस्टिमेट ज्या पेमेंट ज्या माणसाने केला त्याचं हँडरायटिंग तपासून त्याच्यावर तर काही जबाबदारी फिट होणार नाही. ज्याचं सायनिंग होतात ते हे त्याचं काम आहे ना. ते आयटम बरोबर घेतले का, यांचं काम होतं पाहायचं जाऊन. आता बऱ्याचदा प्रायव्हेट लोक एस्टिमेट करून देतात, कामाला जाताना त्यावेळेस परिस्थिती कदाचित आमदार साहेब तुम्हाला माहीत असेल की एकाच वेळेस इतक्या योजना मंजूर होतात, यांच्याजवळ इतका कामही नव्हता, पण यांचं काम होतं पाहणं किंवा त्या लोकांवर कंट्रोल ठेवणं किंवा सगळे आयटमला करा. आणि रिवाईज एस्टिमेट पुन्हा केल्या जाणार नाही ही ताकीद द्या.
नाही. हा जो भाऊनी जो विषय घेतला अतिशय गंभीर आहे. एस्टिमेशनची घाई करायची, कोणी पण करून घ्यायचं, ते यांनी सह्या करायच्या, याच्यात हे सगळे गोंधळ.
साहेब, आज तालुक्याची आमसभा होती, सरपंच व इतर नागरिक सुद्धा या ठिकाणी सहभागी झाले होते. काय नेमक्या तालुक्याच्या तक्रारी आहेत, काय वाटते एकंदरीत तालुक्याच्या विकासाबाबत?
दोन हजार अठरा नंतर सात वर्षानंतर मेहकर तालुक्याची आमसभा आज संपन्न झाली. तालुक्यातले जे काही महत्त्वाचे तालुक्याचे विषय आहेत ते सगळे त्यातले बहुतेक महत्त्वाचे विषय या ठिकाणी चर्चेला आले. सर्व जनतेला तक्रारी करून त्यांच्या अडीअडचणीच्या संदर्भात विचारणा करण्यासंदर्भात त्यांना संधी दिली होती. त्या प्र-, प्रकारे सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या तक्रारी मांडल्या. त्याचं निरसन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि दोन तीन विषयावरती लोक अतिशय थोडेसे आग्रही आहेत. त्याच्यामध्ये आहे जलजीवन अंतर्गत पाणी पुरवठा, दुसरा आहे घरकुल योजना, तिसरा आहे सिंचन विहिरी. हे तीन विषय जास्त प्रकर्षानं महत्त्वाचे आहेत आणि त्या प्रश्नावर जास्त चर्चा झाली. लोकांचा आग्रह या विषयावरती आहे. या व्यतिरिक्त ग्रामरोजगार सेवकांचा सुद्धा वेगळा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्नावरती चर्चा झाली.
सर साहेब एकंदरीत बघितलं तर आता उन्हाळा आहे, ब्याण्णव योजना जलजीवनच्या मंजूर आहेत, मात्र एकाही गावात पाणी नाही, अशात काय उपाययोजना होणार आहेत?
नाही, पाणी पुरवठ्याच्या संदर्भात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय संतापाची लाट आहे. ज्या काही ब्याण्णव योजना आपल्याकडे सुरू आहेत त्याच्यामध्ये एकशे तेरा गावांना हे पाणी पुरवठ्याचा संबंध आहे, तालुक्यातला सांगतो. त्याच्यापैकी ते सांगतात की सहा गावांचं पाणी सुरू आहे, पण प्रत्यक्षात ते सहा गावं सुद्धा नाहीत. त्यातलं एक दोन गावं तर म्हणतात की आम्हाला अजून पाणीच नाहीये तिथे. म्हणजे एकीकडं या अपयश लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न अधिकारी करतायत. मी ज्या तक्रारीचं स्वरूप पाहता या विषयावरती स्वतंत्र बैठक तीन दिवसानंतर लावलेली आहे आणि प्रत्येक योजना निहाय बैठकीचा आढावा, योजना निहाय आढावा या बैठकीमध्ये घेणार आहे. आणि त्यामध्ये कधी प्रशासकीय मान्यता दिली, किती केव्हा काम सुरू झालं, किती कामं पूर्ण केली, आज रोजी त्याचं स्टेटस काय आहे आणि खऱ्या अर्थानं त्या योजनेचा उद्देश सफल होतोय का नाही, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करणार आहे योजना निहाय. आणि त्यानंतर मग जर ज्या ठिकाणी कुठे हेतू जर खराब नसेल तर त्याला सपोर्ट करण्यात येईल, मदत करण्यात येईल. परंतु हेतू जर का फक्त कंत्राटदारांचं हित असेल आणि त्याला जर काही त्याचं स्वतः